नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नाशिक येथील आर टी ओ ऑफिस येथे. या ठिकाणी अतिशय प्राईम लोकेशनला टू BHK flat विकणे आहे. संपूर्ण फर्निचरसहित हा फ्लॅट देणे आहे. या ठिकाणी आपण हॉल बघू शकता. संपूर्ण फर्निचर सहित हॉल आहे. या ठिकाणी हॉलला लागून कवर्ड बाल्कनी आहे. या ठिकाणी किचन देण्यात आलेलं आहे. किचन आपल्याला सर्व किचन ट्रॉलीज सोबत मिळणार आहे. या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूम संपूर्ण फर्निचर सहित आहे. या ठिकाणी बेडरूमला लागून गॅलरी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी दुसरा बेडरूम देण्यात आलेला आहे. हा बेडरूमसुद्धा संपूर्ण फर्निचर सहित आहे. संपूर्ण फ्लॅट हा आठशे स्क्वेअर फीटचा आहे. फ्लॅटची ऑफर अठ्ठावीस लाख रुपये खरेदी सोडून आहे. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता.